हा, लक्ष द्या इकडं. तुम्हाला दोन अंकी संख्येचा पाढा काही सेकंदाच्या आतमध्ये कसा करायचा या संबंधीची तुम्हाला मी पद्धत सांगणार आहे, लक्षात ठेवा. तसं तुम्हाला 1 ते 30 या संख्येचे पाढे पाठ आहेत, आहेत ना पाढे पाठ? मग आता आपल्याला तुम्ही 30च्या पुढे आणि 99च्या आतमध्ये अशी कुठलीही एक दोन अंकी संख्या सांगा, त्या संख्येचा आपण पाढा तयार करूया. मोठ्याने सांगा एखादी. किती? आता या ठिकाणी पहा, 48 या संख्येचा पाढा आपल्याला तयार करायचा आहे. आता पाढा करत असताना पहा, या दोन्ही अंकाच्या मधून एक अशी उभी रेषा घ्यायची, म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन्ही अंकाचे स्वतंत्र पाढा लिहायचा आपल्याला. आता पहिल्यांदा 8चा पाढा लिहू. तुम्ही माझ्या मागे म्हणा, सोबत म्हणा. 8 एक 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 सत्ते 56, 8 आठे 64, 8 नवे 72, 8 दहा
80.
शाबास. म्हणजे तुम्हाला 8चा पाढा येतो, आपण 8चा पाढा मांडलेला आहे. आता पुढे बघा, 4चा पाढा. 4 एके 4 दुने 4 त्रिक 4 चौक 4 पंचे 4 सक 4 साते 4 आठ 4 नवे 4 दहा
4, 8, 12, 16, 20, 24, 28, 32, 36, 40.
आता या ठिकाणी आपण 8चा पाढा लिहिलेला आहे आणि या ठिकाणी 4चा पाढा लिहिलेला आहे. आता पुढे काय करायचं बघा, की करत असताना या 8च्या पाढ्यातील एकक स्थानचा अंक कायम ठेवून या 8च्या पाढ्यातील दशक स्थानचा अंक आणि इकडली संख्या एकमेकात मिसळायची, म्हणजे बेरीज करायची. कसं पहा, हे 8, हे 48 48 या ठिकाणी लिहायचंय. आता हे पहिल्यांदा एकक स्थानचे अंक या ठिकाणी आपण लिहून घेऊ. 6 4 2
0 8 6 4 2 0.
हे समजलं तुम्हाला? आता पुढे बघा, आता या ठिकाणी हा 8 आणि 1 किती होतात?
9.
12 आणि 2
14.
16 आणि 3 मोठ्याने बोलायचं.
19.
20 आणि 4
24.
24 आणि 4
28.
28 आणि 5
33.
32 आणि 6
38.
36 आणि 7.
42.
किती? मोठ्याने बोला.
42.
अरे, किती म्हणलो मी? 36 आणि 7 किती होतात?
42.
42 कोण म्हणलो?
43.
हा.
43 म्हणली.
आणि 40 आणि 8.
48.
आता या ठिकाणी मला सांगा, हा जो आपण पाढा तयार केलेला आहे, हा पाढा कितीचा आहे? मग अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे 30 पासून 99 पर्यंत किंवा दोन अंकी संख्येचा पाढा अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सोडवता येईल. जेव्हा तुम्ही जास्त ही प्रॅक्टिस कराल ना, तेव्हा तुम्हाला मात्र ते पटापट येणार आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये?